आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया वासुदेवाविषयी. आपल्या भारतीय संस्कृतीत वासुदेवाचे श्रेष्ठत्व काय आहे? ही लुप्त होत असलेली संस्कृती जपण्यासाठी आपण काय प्रयत्न करू शकतो? वासुदेवाची आठवण झाली आणि माझ्या लहानपणीच्या आठवणी जागृत झाल्यात. पूर्वी आम्ही सर्व घराबाहेरच खाट टाकून त्यावर झोपत असे. आम्हीच काय, गल्लीतील गावातील सर्वच जण पूर्वी बाहेरच झोपत असत. त्यावेळी सकाळी सूर्योदय होण्याच्या 1-2 तास आधीच पहाटे वासुदेव मधुर आवाजात गाणे, भजन, ओवी म्हणत भगवंताचेच नाम घेत टाळ चिपळ्या वाजवत येत असे. इतकेच नव्हे तर अगदी तल्लीन होऊन नाचत नाचत ह्या गल्लीतून त्या गल्लीत जात असे. असे करीत करीत गावभर फिरत असे. पण आता उरल्यात फक्त आठवणी. तरी देखील खेडेगावात किंवा शहरातही काही वेळा हे वासुदेव रामप्रहरी दिसतात. ते हे लाख मोलाचे कार्य करीत आहेत असेच म्हणावे लागेल, कारण ही लुप्त होत असलेली संस्कृती जपण्याचे ते कार्य करीत आहेत, धर्मरक्षणाचे कार्य करीत आहेत. त्यांचा पेहराव म्हणजे डोक्यावर मोरपिसाची तयार केलेली टोपी असते, सफेद सात्विक वस्त्रांची परिधान केलेली वेशभूषा असते, हातात टाळ चिपे असतात व मुखाने भगवंताचे नामस्मरण करीत असतात, ज्यामुळे राम प्रहरी भगवंताचे नाम ऐकतच जाग येते. त्यावेळी ते एक गाणे म्हणतात. त्या गाण्यातील ओळींच्या अर्थातूनच त्यांचे श्रेष्ठत्व समजते. उजळून आला आभाळ रामाच्या पारी, गाव जागविता आली वासुदेवाची स्वारी. पहिल्या ओळीतच लक्षात येते की ही वेळ म्हणजे सूर्योदय होण्याच्या अगोदर 1-2 तास आधीची आहे. यावेळी आकाशात तांबडा प्रकाश दिसू लागतो. त्यास रामप्रहर, उषःकाल, सुप्रभात असे देखील म्हणतात. अशा वेळी हे वासुदेव हे संपूर्ण गावात भगवंताच्या नामाचा गजर करीत लोकांना उठवतात. या दुसऱ्या ओळीत त्यांचे कार्य काय आहे ते सांगितलेले आहे. पुढे एका ओळीत आहे, पापाच्या पुढं पुण्य पडते भारी. यातून हेच सांगायचे आहे, हे भक्तजन हो, तुम्ही चांगली सत्कार्यच दिवसभरात करा, जेणेकरून त्यातून पुण्य प्राप्त होईल. पुढे एका ओळीत म्हटले आहे, तुमच्या आधी पाखर उठली घरट्यात, गाय वासरू बैल जागवी गोठ्यात. यातून वासुदेव सांगतात, हे भक्तजन हो, उठा लवकर, तुमच्या आधी पक्षी उठलेत. चिमण्यांची चिवचिव, कावळ्यांचे कावकाव असे सर्व एकत्र आवाजही ऐकायला कसे मधुर वाटतात. रामप्रहरी ते ऐकायला येतात. तर खेडेगावात गाय, वासरू, बैल यांच्या गळ्यात घुंगरू बांधलेले असतात.
जेव्हा गाय बैल उठतात तेव्हा ते चारा खातात. त्यांच्या त्या हालचालींमुळे घुंगरांचा मंजूळ आवाज ऐकायला येतो. पूर्वी त्यांच्या हालचालीवरूनच ग्रामस्थ वेळेचा अंदाज घेत असत. आजही खेडेगावात हे सर्व ऐकायला पाहायला मिळते. वासुदेव आजही काही खेडेगावात रोज पहाटे येतात, नामाचा गजर करीत कष्टकरी लोकांना उठवतात. त्यामुळे त्यांचा उत्साह दिवसभर टिकून राहतो. हे वासुदेव भगवंताचेच प्रत्यक्ष रूप समजून सर्वजण त्यांना नमस्कार करतात. त्यांना गहू, बाजरी, ज्वारी सुपात ठेवून त्यांना दान देतात, पैसेही देतात. पण वासुदेव स्वतःहून काही मागत नाही, पण कुणी दिले तर मात्र आदराने घेतात. दान देणाऱ्याचे नाव, त्यांच्या पितरांचे नाव विचारतात व त्यांच्या नावानं दान पावलं असे म्हणून ते पुढे जातात. ही लुप्त होत असलेली संस्कृती आजही ज्या वासुदेवांनी जपून ठेवलेली आहे त्या सर्वांना माझा प्रणाम. आपणही ही संस्कृती जपण्यासाठी आपल्या बालकांना याचे श्रेष्ठत्व सांगावे. शाळेतील सांस्कृतिक कार्यक्रमात वासुदेवाची वेशभूषा करून वासुदेवाचे श्रेष्ठत्व शाळेत सांगायला लावावे, जेणेकरून सर्व विद्यार्थ्यांना वासुदेवाबाबत कळेल. ही लुप्त होत असलेली वासुदेवाची संस्कृती टिकवून ठेवण्यासाठी मी हा एक छोटासा प्रयत्न केला आहे. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरीनंदन.